नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची जी देवपूजा असते ती सगळी आता आपली झालेली आहे आणि कुंचम पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपले आज आलेले आहेत. तर कुंचमची सगळ्या सेवा करायची आहे. आज काही सेवा करायची आहे आणि उद्या काही सेवा करायची, म्हणजे 3 दिवस आता कंटिन्यू कुंचमची सेवा करण्याचं भाग्य माझ्या नशिबामध्ये आहे. म्हणजे हे सगळं भाग्य मला माझ्या सगळ्या ताई आणि मैत्रिणींनी दिलेले आहे. तर मला 3 दिवस कंटिन्यू कुंचमची पूजा करायची आहे. तर ज्यांचे ज्यांचे कुंचम आहेत, कुंचम, श्रीयंत्र, विष्णूची मूर्ती, तुपाच्या वातीचे डबे ज्यांचे ज्यांचे आहेत त्यांनी प्लीज सगळ्यांनी मला अगोदर हाय पाठवायचं आहे. आमचं बुकिंग आहे असं तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे, कारण भरपूर ऑर्डर आहेत, त्याच्यामुळं बरेचसे मॅसेज जे आहेत ते खाली गेलेले आहेत. तर प्लीज मला सगळ्यांनी कृपया करून ज्यांचं ज्यांचं बुकिंग आहे त्यांचे त्यांनी मला पाठवायचं आहे आणि जे जवळपासचे आहेत त्यांचे मी आज पाठवणार आहे आणि जे लांबचे आहेत ते मी पौर्णिमाचे सुद्धा मी स्वतः घरी पूजा करून पौर्णिमा झाल्यानंतर मग ते तुम्हाला मी सोमवारी पाठवणार आहे. शनिवार रविवार कुरिअर बंद असतं आणि पौर्णिमा असल्यामुळे पण कुरिअरचं जे ऑफिस आहे ते बंद असतं. तर उद्या आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमाची सुद्धा बघा आपल्याकडे भरपूर कुंचम आहेत आणि त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर वटपौर्णिमेची जी पूजा तुम्ही वडाला जाणार आहात तर प्लीज सगळ्यांनी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. फांदी घरी आणून कोणीही त्याची पूजा करू नये, कारण वडाची फांदी ज्यावेळेस आपण आणतो त्याच्यात जीव गेलेला असतो आणि ती जशी जशी सुकत जाते तशीच आपण त्याची पूजा करतो. तर तुम्ही जी पूजा करता आपल्या नवऱ्याला आयुष्य वाढावं म्हणून जे आपण पूजा करतो त्याचा काहीही परिणाम होत नाही. उलटं आपल्याला काहीतरी धोका किंवा काही संकट येण्याचे संकेत असतात. त्याच्यामुळं सुकलेल्या फांदीची किंवा फांदी आणून घरी कुणीही तशी पूजा करू नये. मुळात बुडात जे झाड मुळं त्याची खोलवर गेलेले असतात किंवा जे झाड उंच असतं किंवा जे झाड असं जमिनीत जास्त दिवसाचं आहे अशा झाडाची पूजा केल्यानंतर त्याचा परिणाम आपल्यावर चांगला होत असतो. त्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. ते झाड बऱ्याच दिवसापासून असल्यामुळं त्या झाडांमध्ये बऱ्याच देवी देवतांचा आणि भरपूर दिवसापासून वास असल्यामुळं त्याचा आपल्याला चांगला अनुभव येतो आणि आपल्याला चांगला परिणाम होतो. तर कुणीही झाडाची फांदी आणून त्याची पूजा करू नये ही कळकळीची विनंती आहे. जर तुमच्याकडे झाड नसेल, तुम्हाला फांदी आणण्यापेक्षा तुम्ही घरी रांगोळीने जरी त्याचं एक सुंदर असं झाड तयार करून त्याची पूजा केली तर ते तुम्हाला अजून थोडा बहुत तरी त्याचा फायदा होईल. तर हे केंद्रामध्ये आपल्याला माहिती मिळालेली आहे, कारण फांदी आणून कधीही झाडाची फांदीची पूजा करायची नसते.
तर त्याच्यानंतर चला आता आपल्याला आपण वळूयात आपल्या लक्ष्मी कुंचमकडे. तर लक्ष्मी कुंचमची तुम्हाला परवा दिवशी सगळी जसं तुम्ही तयार होणार आहात तसंच तुम्हाला कुंचमला सुद्धा खूप सुंदर असं म्हणजे लक्ष्मी मातेला खूप सुंदर असं सजवायचं आहे. खूप छान अशी लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला हार, गजरा तुमच्याकडे जेवढे शक्य असेल तेवढं सगळं घालायचं आहे. हळदी कुंकुवाचे दोन्ही साईडला दोन किंवा पंचपाळ त्यांच्यासमोर ठेवायचं आहे, कारण साक्षात वटपौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी माता आपल्या घरी येत असते. तर पूजा करण्यासाठी बघा मी इथं सगळं आता साहित्य घेतलेलं आहे. गजरे वगैरे काल सगळे मी आणलेले आहेत, कारण मला माहिती होतं आज कुंचम येणार आहेत. गजरे आणलेले आहेत, साहित्य सगळं मी काढून घेतलेलं आहे. आणि इथं आज गुरुवार असल्यामुळं उपवास असतो, त्याच्यामुळं फळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता संध्याकाळी ज्यावेळेस आपण गुरुवार सोडतो त्यावेळेस त्यांना स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवला जाईल. आणि वारं खूप आहे, अजिबात दिवे राहत नाहीत. आरती करते वेळेस दोनदा दिवे शांत झाले तरी तुपाचा दिवा कसा तरी मी लावलेला आहे. तर ज्यांची विष्णूच्या मूर्तीची ऑर्डर आहे त्या ताईंनी विष्णूच्या मूर्तीसाठी व्हॉट्सअपला मॅसेज करायचा आहे की माझी विष्णूची मूर्ती आली का, मला मॅसेज टाकायचा आहे. आणि हे बघा, ही पंचधातूची विष्णूची मूर्ती आहे. खूप सुंदर आणि खूप रेखीव ह्याच्यावरती काम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एक ना एक एकदम किती छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये जे त्याने कोरीव आणि रेखीव सुंदर असं काम केलेलं आहे. एकदम नाजूक आणि खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि मोठी सुद्धा आहे. त्याच्यानंतर काही ताईंच्याकडे छोटी लक्ष्मीची मूर्ती होती आणि देवघर पण छोटा असल्यामुळं त्यांना एकदम छोटी साईजमध्ये पाहिजे होती, तरी ही 5 इंचाची मूर्ती आहे. तर ही सुद्धा तुम्ही मूर्ती बघू शकता, एकदम सुंदर आणि खूप छान असं ह्याच्यावर एकदम रेखीव काम केलेलं आहे. डोळे वगैरे बघा किती हसमुख आणि खूप सुंदर चेहरा आहे. आणि हातामध्ये वगैरे सगळं जे साहित्य असतं ते सगळं त्यांच्या हातामध्ये सुद्धा साहित्य आणि खूप सुंदर अशा या मूर्ती आहेत. तर विष्णूच्या मूर्ती आहेत. आणि त्याच्यानंतर श्रीयंत्रसुद्धा बऱ्याच ताईंच्या ऑर्डर आहेत. तर श्रीयंत्रसुद्धा आपल्याकडे आता उपलब्ध झालेले आहेत. तर श्रीयंत्रासाठी सुद्धा ज्यांचे श्रीयंत्र आहेत त्यांनीसुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर हे बघा, श्रीयंत्रसुद्धा खूप छान आणि खूप जड आहेत. पूर्ण श्रीयंत्र जो तो भरीव आहे, असा पोकळ आतून नाही आहे आणि खूप सुंदर आहे, रेखीव आहे, खूप छान त्याचं काम जे आहे ते खूप सुंदर आहे. तर ज्यांच्या घरी खूप आर्थिक अडचण आहे त्यांनी श्री माता लक्ष्मीच्या समोर श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि उद्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांच्याकडे नाही त्यांनी उद्या दिवसभरामध्ये कधीही बुकिंग करू शकता. मी उद्या संध्याकाळपर्यंत त्याच्यावर कुंकुमार्चन करून तुमची जी श्रीयंत्र आहे ते तुम्हाला सोमवारी तुमच्याकडे पार्सल केलं जाईल.
तर त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस पूजा करतो, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असा तुपाचा दिवा आहे. तर ज्यावेळेस आपण तुपाचा दिवा माता लक्ष्मीच्या समोर लावतो, त्याच्यामध्ये तुपाच्या दिव्यामध्ये खूप ऊर्जा असते. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस धनलक्ष्मीची पूजा करतो, कुबेर कुंचमची पूजा करतो, त्यावेळेस आपल्याला तुपाचा एक दिवा नक्की लावायचा आहे. आणि आता इथून सणाला भरपूर सुरुवात झालेली आहे आणि आपल्याकडे सुद्धा तुपाच्या वातीचे जे डबे आहेत, 50 वातीचे छोटे अर्धा तास चालणारे छोट्या वातीचे सुद्धा आपल्याकडं भरपूर स्टॉक आहे. तर हे सुद्धा तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि खूप छान असे हे तुपाचे दिवे आहेत. 1 तास चालणारे हे दिवे आहेत. तुम्हाला ते बघूनच तुम्हाला समजेल की हे दिवे कसे आहेत. खूप मोठे पण आहेत, दिसायला पण खूप सुंदर आहेत. झाकण काढल्याबरोबरच तुम्हाला त्याचा जो सुगंध आहे तो लगेच कळेल. तर आपल्याला ज्यावेळेस आपण कुंचमची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला त्यांच्यासमोर एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. आणि हा तुपाचा दिवा तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती छान असा तुपाचा दिवा आहे. तर हे सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की उद्या वटपौर्णिमा आहे, सत्यनारायण करायचं आहे आणि 1:30च्या अगोदर आपल्याला लक्ष्मी वडाची पूजा करून यायची आहे. आणि ज्यांची ऑर्डर आहे त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपला मॅसेज करायचा आहे.